नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे स्वतःला महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते मानतात, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय आहे ते या व्हिडिओतून प्रसिद्ध होत आहे. देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या भाजपाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेले असता तिथे गर्दीच नाही, त्यामुळे तेथील सभाही रद्द करण्याची नामुष्की एवढ्या मोठ्या नेत्यावर आली आहे. त्याचा प्रचंड असा सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओसुद्धा आपण बघणार आहोत. आपण बघू शकता, इथे सगळ्या खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांची विदर्भात सभा आहे. विदर्भ हा भाजपाचा गड मानला जातो, परंतु देवेंद्र फडणवीस येणार असं कळताच तेथील जनतेला त्यामध्ये काही रस नव्हता. फडणवीस आले आणि गर्दी समोर काहीच नव्हती, सगळ्या रिकाम्या खुर्च्या दिसत होत्या. त्यामुळे त्यांनी तेथील सभा रद्द करून तेथून पाय काढता घेतला. तेथे वर्ध्यामध्ये भाजपाचे उमेदवार रामदास तडस हे आहेत, त्यामुळे तेथे भाजपाचा आता कार्यक्रम झाल्याची चर्चा सगळ्या जनतेमध्ये आहे. रामदास तडस हे भाजपाचे उमेदवार म्हणून तेथे त्यांनी अकार्यक्षम आहे असे खासदार असं जनतेचं म्हणणं आहे. त्यामुळे तिथे महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार असं दिसतं. आपण बघू शकता, यामध्ये काहीच गर्दी नाही. समोर मंचावर जेवढे लोक आहेत तेवढे सुद्धा समोर दिसत नाहीत. त्यामुळे येत्या काळात भाजपाला जनता धडा शिकवण्याच्या मूडमध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांवर ही नाचक्की का आली? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.